तर आम्ही निघालोय वेळास बीचला टर्टल फेस्टिवल बघण्यासाठी. Welcome back Mrunali and Mayur YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि
welcome मंडळी, तुम्ही कधी वेळास कासव महोत्सवबद्दल ऐकले आहे का? तर रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यामध्ये वेळास या गावी दरवर्षी फेब्रुवारी ते एप्रिल या दरम्यान हा महोत्सव साजरा होतो. तुम्हालाही प्रश्न पडला असेल इथे यायचे कसे, बरोबर ना? तर मित्रांनो, वेळास हे गाव मुंबईपासून सुमारे अडीचशे किलोमीटर तर पुण्यापासून एकशे ऐंशी किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. येथे तुम्ही महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेसने येऊ शकतात. थेट मुंबई सेंट्रलवरून वेळास येथे बस आहे. शिवाय तुम्ही मंडणगड तालुक्यामध्ये उतरून त्यानंतर तुम्ही खाजगी ऑटो करून तुम्ही या वेळास या गावी येऊ शकतात. तर वेळासला सुमारे दोन ते अडीच किलोमीटर इतका समुद्रकिनारा लाभला आहे. याशिवाय वेळासच्या आजूबाजूस सर्वात फेमस असलेले आपले दक्षिण काशी म्हणजेच हरिहरेश्वर क्षेत्र आहे. तसेच दिवेआगर, हिम्मतगड, श्रीवर्धन बीच असे अनेक ठिकाणांना तुम्ही भेट देऊ शकतात. तर हा महोत्सव प्रथम चालू केला तर दोन हजार सहा साली. ऑलिव्ह रेडली या समुद्री कासवाच्या प्रजातीचे संवर्धन करण्यासाठी हा महोत्सव दरवर्षी साजरा केला जातो. साधारणपणे नोव्हेंबर ते एप्रिल या दरम्यान कासव मादी समुद्रकिनारी येऊन रात्रीच्या वेळेस अंडी देते. तर ही अंडी चोरली जात होती, शिवाय पक्षी खात होते, त्याच्यामुळे ऑलिव्ह रेडली ह्या कासवांची जमाती संपुष्टात आली होती. तर ह्या प्रकल्पामुळे त्यांचे संवर्धन होण्यास खूप मदत झाली. शिवाय कासव महोत्सव सुरू झाल्यानंतर येथे पर्यटकांना येण्यासाठी मुंबईपासून पॅकेज उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये होमस्टेसुद्धा इन्क्लूड आहे आणि फूडसुद्धा इन्क्लूड आहे. तुम्हाला कोकणी फूडसुद्धा मिळेल. आणि इथे व्हिजिट देण्याचा एक सुंदर अनुभव म्हणजे ह्या किनाऱ्यावरची कोस्टल राईड. मस्त समुद्राच्या बाजूने एवढा मोठा रस्ता आहे की तुम्ही एकदम मंत्रमुग्ध व्हाल, एवढा सुंदर ही राईड आहे आणि हा बीच आहे. सो तुम्ही नक्की येथे व्हिजिट करा. तर ही आहे कासव महोत्सवाची एंट्रन्स. हे थोडं आतमध्ये आहे आणि ह्या एंट्रन्सपासून साधारण ते पाच ते दहा मिनिटाचा वॉक करून तुम्हाला बीच साईडला जावं लागतं. आणि हे आतमध्ये असल्यामुळे खूप नवीन पर्यटकांना कन्फ्युजन होतं, म्हणून मी तुम्हाला ही व्हिडिओ क्लिप टाकली आहे, दाखवत.
तर मंडळी, इथे सर्व शेती आणि खारफुटीची ही जागा आहे.
वेळासचा व्लॉग मी लास्ट टाइम सुद्धा केलेला आहे, पण तेव्हा कासवं नव्हती, तेव्हा आम्ही असंच नॉर्मल डेला आलेलो. तर त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन तुम्हाला, तर तुम्ही ते तोही व्हिडिओ पाहू शकतात. आणि आता किती वाजलेत? पावणे पाच नाही ना, साडेपाच, पाच वाजलेत.
पाच पाच.
सो बघा, आम्ही एवढं डिस्टन्स कव्हर करून आलोय आणि आता तुम्हाला तिथे बाहेर बीच आहे.
थोडं पण डिस्टन्स येणार नाही.
रोड पासून आतमध्ये दहा मिनिटं चालायला आहे तिथे, कारण की इथे सामसूम थोडा रस्ता आहे, पण तुम्ही जर ग्रुपने येत असाल तर काय नाही.
थोडंसं तुम्हाला भीती वाटेल अगोदर, मग नंतर काय नाही वाटणार. थोडंसं जागा आहे सामसूम, बट पुढे गेल्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला माणसं दिसतील.
बीच चालू होतो आणि हा सीझन आहे फेब्रुवारी ते एप्रिल पर्यंत चालू असतं.
एप्रिल हम्म.
तर आम्ही इकडे एवढी वर्ष झाली, दोन हजार अठराच्या आधी पण हा प्रकल्प सुरू झालाय. तर आम्ही इकडे म्हणजे ऑफ सीझनला येतो, जेव्हा हा कासवाचा प्रकल्प नसतो आणि जेव्हा येतो तेव्हा ट्रान्सपोर्ट अवेलेबल नसतं किंवा काही प्रॉब्लेम्स असतात किंवा सुट्टी नसते.
सी, पुढे बघा.
सो आता आम्ही फर्स्ट टाइम इकडे आलेलो आहेत.
कधी आहे रे भाई.
सो तुम्ही बघू शकतात पर्यटक पण आहेत, कारण की बाहेर खूप पार्किंगला गाड्या लावलेल्या आणि आता इथे थोडं वेगळं केलंय.
आणि तुम्ही गाडी श- सोबत आला तर अतिउत्तम, कारण
आणि आम्ही आता एंट्री केली आणि इथे जाळी लावली आहे.
गव्हर्नमेंट गाडी घेऊन येणं इथे इम्पॉसिबल होतं, म्हणजे जसं की रिक्षा आपली किंवा what ever. तुमची गाडी असेल तर उत्तमच.
आणि जेव्हा मी दोन वर्षापूर्वी आले तेव्हा हे सगळे झाडं तुटलेली वादळामध्ये, आता परत ती वाढलेली आहेत.
आनंदवन.
तिकीट घेतात I think इथे एंट्री फी आहे इकडे
आपण एंट्री तिकीट चालू आधी विचार चालू किती वाजता?
शंभर रुपये फी आहे इकडे एंट्रीची.
थांब इथे.
सो आम्ही हे बघा तीनशे रुपयाचं तिकीट घेतलंय. हंड्रेड रुपीज पर पर्सन द्यावे लागतात आणि तिकीट एंट्री तिकीट काढल्यानंतर तुम्हाला एंट्री मिळते आतमध्ये, जिथे की नेट लावलेले आहे. तर चला बघूया आपण रस्ता कसा आणि खूप सारे लोक आलेले आहेत. ऍक्च्युली ही खूप हिडन प्लेस आहे, तरी पण ब्लॉग वगैरे बघून आणि
हे फर्स्ट टाइम I think हा प्रकल्प आहे. सो इकडे खूप सारे लोक आता आलेले आहेत बघण्यासाठी.
तर टायमिंग आहे सकाळी सात ते आठ आणि संध्याकाळी सहा ते सात. याच वेळेमध्ये कासवांना समुद्रामध्ये सोडण्याची प्रोसेस ही चालू होते. ती साधारण एक तासपर्यंत चालते. तुम्ही बघू शकता समुद्रामध्ये किती साऱ्या लाटा येतात, त्याच्यामुळे समुद्राच्या अगदी पुढे जाणं खूप रिस्की आहे. जर तुम्हाला ह्या बीचेसचा काही अंदाज नसेल तर जास्त पुढे जाऊ नका.
आणि तुम्ही बघू शकता समोरच ट्रॅक्टँगल आकारामध्ये नेट बांधलेलं आहे. त्या नेटच्या आतमध्ये जी अंडी आहेत कासवांची ती ठेवली जातात वेगवेगळ्या टोपलीमध्ये आणि त्या अंड्याची हॅचिंग प्रोसेस होते तिथे आणि ती चोरली जाऊ नये म्हणून त्यांना प्रॉपर प्रोटेक्शन दिलेलं आहे.
सो इकडे त्यांची प्रॉपर सर्व व्यवस्था आहे. शिवाय तुम्हाला इकडे होमस्टे, जेवण आणि त्यांचं टूर पॅकेज सुद्धा अवेलेबल.
तर इथे नेटच्या बाहेर थोडी माहिती दिलेली आहे त्यांनी की समुद्र कासवाच्या सात प्रजाती आहेत आणि त्यांच्यामध्ये पालकत्व नसते आणि त्यांनी कितीही अंडी दिली तर त्याच्यामधले काहीच पिल्ले जगतात आणि ओलिव्ह रिडली ही स्पीशीज आहे ती संपुष्टात येत आहे.
प्रोसेसला अडीच तीन तास लागतात, म्हणून लोकांना कोणाला आम्ही नेऊन देतो.
आणि ह्या काकांनी आम्हाला खूप छान माहिती दिली त्यांच्याबद्दल की ते लोक कसे शोधतात आणि ती अंडी कशी जमवतात एवढ्या मोठ्या बीचमध्ये त्यांचे त्यां त्याबद्दल त्यांनी आम्हाला खूप चांगले गाईड.
पण टुरिस्ट महिला असेल ना, नोव्हेंबर टू मार्च. आता पण मिस्टेक चालू आहे.
किती महिने लागले अंड्यातून बाहेर यायला?
पंचेचाळीस पंचावन्न दिवस. हा पावणे दोन किलोमीटरचा ही आहे. एवढं आमचं पेट्रोलिंग असतं रात्री
तुम्ही ते शोधता कसे अंडी?
ट्रॅकवर पाऊल कोण जिथं अंडी देईल ना ते ती सर्कल सारखा तयार करते, गोल असं सगळी वाळू उडून देते.
पाऊल हा. ते खड्डा करते करणे.
खड्डा खणते ना त्या वाळू उडालेली असते.
हा.
साधारण एक ते सव्वा फूट खड्डा करते. नंतर मग अंडी झाली दोनशे पन्नास असतील अंडी का शंभर दीडशे, ते पूर्ण कवर झाली झाली घालून नंतर ते पूर्ण खड्डा परत कवर करते सर्व पूर्ण दाब घेऊन जाईल सर्व करेल आणि थोडीशी आपली कोणी पण वाळू उडवून देईल. त्याच्यावरून आम्हाला सांगितलं मिळते कुठेतरी इथे अंडी आहे. आम्हाला पण माहित नाही अंडी कुठे आहे. तिथं काठी स्मूथली जाईल, बाकी ठिकाणी हार्ड जाते.
हम्म.
जिथे स्मूथली काठी जाईल ना तिथे समजायचं नेस्टिंग आहे, अंडी आहे.
हम्म.
आताच ताज्या वाळू वगैरे येऊन म्हणजे काठी लगेचच जाते, बाकीच्या ठिकाणी हार्ड जाते.
हा.
सर्व काउंट करायचे. आपल्या ॲप आहे शासनाचं, त्या ॲपला भरायचं रोजच्या रोज किती भेटली काही, आपल्या रजिस्टरला नोंद ठेवायची, आपलं घरी आहे त्याच्या नंतर मग त्याच्यानुसार मग पंचेचाळीस पंचावन्न दिवसांनी रेग्युलर इथं चेकच करायचं, कधी हॅच तयार होत सांगू शकतो.
हम्म.
जर आता टेम्परेचर वाढलंय तर लवकर हॅच होईल, थंडी जास्त असेल तर पन्नास म्हणजे साठ पासष्ट दिवस पडतो. आता तीन बास्केट आपले डिवाइस चालू आहे त्याचे.
पण आता हाच सीझन आहे ना, मार्च एप्रिल मध्येच निघणार.
आज ना मार्च एप्रिल मे पर्यंत सोडले आहेत.
म्हणजे
गेल्या वर्षी एकोणीस मे पर्यंत सोडले.
लेट होतोय का?
लेट झालं आणि सक्सेस रेट पण कमी येतो. टेम्परेचर कसं हाय झालं म्हणजे पस्तीसच्या पुढं अडतीस गेलं अंडी डॅमेज होत. पुढे हा म्हणून आम्ही स्टँडर्ड पण कवर आता आम्ही चेक करत होतो.
नमस्कार सर्वांना. आता आपण बास्केट चेक करू. जर पिल्लं आतमध्ये आलेली असतील तर साधारण पाण्यापासून वीस ते पंचवीस मीटर अंतरावर त्याला सोडू. तिथे बॅरिकेड केलेले आहे. बॅरिकेडच्या बाहेर सर्वांना उभं राहायचं आहे. पिल्लं पाण्यात गेल्याच्या नंतर अर्धा तास तरी कोणी पाण्यात जाऊ नये, कारण पाण्याच्या लाटेमुळे ते आपल्या पायाखाली येऊ शकतात आणि मरू शकतात. आणि सर्वांनी आपले मोबाईल आणि कॅमेऱ्याचे फ्लॅश बंद ठेवायचे. संध्याकाळी सव्वा सातला मोहन उपाध्याय यांच्या घरी हा ज्या डॉक्युमेंटरी आहे, अर्धा तासाचे सेक्शन आहे पुढे, जे काही आपल्याला प्रश्न विचारायचे असतील ते विचारू शकता. आणि सर्वांनी लहान मुलांचे हात पकडून ठेवा, ते महत्वाचे. आणि जे कुत्री कोणी आलेले असतील हा ते पण.
बरं झालं.
आहे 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 शब्बास शब्बास. साहेब परत पडणार का नाही? किती वाजता? तर आता हा दिवस दिवस एकदाच करतात तुम्ही, तासा तास नसतंय.
आणतायत. थांबा, मला पण घेऊ होत. व्हिडिओ थांबा दोन मिनिटं.
तीन आहेत. चल चल आता ते सोडताना म्हणजे मेन सोड.
थोडं साईड.
हे बघ, तिकडे ते गेलेलं दिसतात तिकडे.
तर ही तीन पिल्ले आपली पहिलीच जर्नी करण्यासाठी समुद्राच्या दिशेने निघालेली आहेत आणि ही त्यांची जर्नी बघणं खूपच वेगळा एक्सपिरियन्स असतो आणि हे खूप दुर्मिळ चित्र आहे. आणि हे दुर्मिळ चित्र पाहण्यासाठीच देशभरातून विविध पर्यटक, फोटोग्राफर आणि झुओलॉजी अभ्यासक इथे येतात. तर मंडळी, आपल्या बीचेसचं आणि निसर्गाचं आणि त्यातल्या प्रजातींचं, जमातींचं संरक्षण करणे ही सर्वस्वी आपली जबाबदारी आहे. त्यामुळे अशा ठिकाणी ठिकाणी येताना तुम्ही प्लास्टिकचा वापर करू नका, प्लास्टिकचा वापर टाळा, कचरा इकडे तिकडे फेकू नका, स्वच्छ क्लीन ठेवा, जेणेकरून ह्या प्रजातींना प्रॉब्लेम होणार नाही, त्यांचं अस्तित्व नॅचरलरित्या टिकून राहील. शिवाय या कासवांना उचलू नका, स्पर्श करू नका आणि त्यांच्या समुद्रकिनारी जाण्याच्या प्रोसेसमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा आणू नका. आणि इकडचे बीचेस खूप मोठे असतात, शिवाय लाटा खूप जास्त जोराने येतात, त्याच्यामुळे जर माहिती नसेल तर जास्त किनारी भागामध्ये जाऊ नका, पोहू नका. अशा सर्व गोष्टींचे तुम्ही या सर्व ठिकाणी येताना नक्की पालन. तर आम्ही लिटरली अर्धा तास ही प्रोसेस एन्जॉय करत होतो, त्या कासवांना पाहत होतो, ती कशी फास्ट आणि धीम्या गतीने ते समुद्राच्या दिशेने ट्रॅव्हल करत होते.
आता पाण्यात जाणार बघतो. तू खालून काढ ना, खालून बघ ना निघतंय का, आता जाईल पाण्यात ते आता. दुसरं कुठे आहे तुझे?
हा इकडे.
एक तिकडे गेला तो पुढे एक. हे पुढून पाहिजे होता यार एक व्हिडिओ.
त्याने पण स्वतः शूट केलं पाहिजे रे, नंतर व्हिडिओ द्यायला.
देतात का व्हिडिओ असं नंतर?
नाही नाही, म्हणजे त्या स्वतःहून सेल्फ दाखवणार.
आता जाणार पाण्यात. हा, आता पाण्यात हा लाटेबरोबर जाणार मला वाटतं.
अच्छा, करतात ना ते लोक. हा, रेकॉर्ड करतात की नाही करतात?
एक एक क्लोजअप शॉट मिळेल का आम्हाला?
म्हणजे नंतर कोणाला पाहिजे असेल क्लिप वगैरे तर भेटेल.
आ
कारण का मेन जो शॉट आहे क्लोज अप तिकडचा
हा, मेन जो तिथलाच आहे. तर ते आता पाण्यात आता लाटेबरोबर जाईल ना खाली, त्याचा एक मेन.
करतो.
पण काय फायदा ना, नीट दिसत नाही ना.
काय राहू असंच ठेव. आता येईल लाट.
हे यायला मस्त आहे, हा इकडेच आहे.
ह्याला जवळ आला सगळ्याला.
नाही मग ऍटलीस्ट त्या लोकांनी
आता कांदळवनाने घेतला अंडर.
परत बाहेर लाटेबरोबर आले चिखलामध्ये.
हा कासव एकदम सरळ आला बघ, एकदम सरळ आला हा.
हा
हा बघा आता इथे आहे. तो किती हळूहळू गेला एकदमच.
थकला पण नाही एवढा चालू.
पुढून पाहिजे रे शॉर्ट, पुढून पाहिजे.
पकड असं, पकड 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 असं घट्ट पकड.
सिनेमॅटिक घे ना एक जरा.
हा
हा राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
आता ना आपल्या बाहेर वाटत आता चला.
किती वाजले?
सहा साडेसहा.
टाइम आहे अजून.
काय टाइम ते कानाखाली
तो यायला तर पाहिजे.
गेला आता.
नाही ते सनसेट
येतोय. हा असा ठेव, हा असा पकड.
मग दिसायला तर पाहिजे.
हा दिसतंय तो. हा बघ, असा ठेव. हे शॉर्ट पाहिजे आता कर.
लाईनच्या बाहेर
जा जा जा.
मागे मागे लाईन टाकले.
फोकस करायचं असेल तेवढं कर.
सो तुम्ही बघू शकता आता सनसेट झालाय मस्त आणि काय वातावरण आहे, एक नंबर.
चांगलं जवळ होतं, काढायला मिळालं. एवढं पण लहान नाहीये, बऱ्यापैकी मोठे आहे ना.
तिथून गेलं दिलं असं तर केलं. दुसरं कुठे आहे? इथे.
तर प्लीज लाईनीच्या मागे राहून तुम्हाला किती फोकस करायचा असेल तेवढा.
आणि चालत गेली, त्याचा डिटेल ब्लॉग मी बनवला आहे आणि ब्लॉग पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.